खुलताबाद तालुक्यातील खांडी पिंपळगाव येथील जागृत दक्षिणमुखी भेंडाळा मारुती मंदिर हे प्राचीन काळापासून देवस्थान आहे या मंदिरापर्यंत जाण्यासाठी जुनी वायवट असून हा रस्ता खूप खराब आहे या रस्त्याची दुरुस्ती सुरू असताना हा रस्ता वन विभागाच्या ताब्यात असल्याचे कारण दाखवित हे काम बंद करण्यात आले होते असे गावकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले या संदर्भात भेंडाळा कृती समितीकडून आंदोलन देखील करण्यात आले होते या संदर्भात स्टार महाराष्ट्र न्यूजने बातमी प्रकाशित केल्यानंतर तहसीलदार अधिकारी यांच्याकडून भेंडाळ मारुती रस्त्याची पाहणी करण्यात आली आहे या संदर्भात अधिकारी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी पाहुयात त्या ठिकाणी लेखी स्वरूपात मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं त्या निवेदनाच्या अनुषंगाने तहसीलदार साहेबांनी आम्हाला काल एक लेखीपत्र दिलं की सहा आठ दोन हजार चोवीसला ला अकरा वाजता स्थळ पाहणीला येणार त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब खुलताबाद सर वनपरिषद अधिकारी पैरकर साहेब आणि तलाटी साहेब यांचे टीम पूर्ण खांडी पिंपळगाव यामध्ये थळ पाहण्यासाठी निघाले पण वाटेमध्येच त्यांच्या गाडीला रस्ता नव्हता त्यानंतर आम्ही ज्या ठिकाणी रस्त्याची सुरुवात केलेली होती खांडी पिंपळ हे तलाव आहे तलावाच्या बाजूला आम्ही भर टाकले मुरून टाकलेला होता तिथून सुरुवात केली सुरुवात केल्यानंतर त्यांच्या गाड्या पण वर गेलेल्या नाही आणि सदरील माननीय तहसीलदार साहेब आणि पेरकर साहेब हे आमच्यासोबत चार किलोमीटर जो वायवाटीचा रस्ता आहे जागेवर त्या रस्त्यावरून चालत चालत भेंडाळ्या मारुतीच्या ठिकाणी पोहोचले पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी बस आम्ही बसलो पण आज पण आम्ही आमच्या कालच्याच भूमिकेवर ठाम आहे तुमचं रेकॉर्ड दाखवा आम्हाला त्यांनी आज पण रेकॉर्ड दाखवलेला नाही आहे ताबा पावती नाही पंचनामा नाही त्याच्यानंतर सत्त्याण्णव एकोणीसशे साठला आमच्याकडे रेकॉर्ड उपलब्ध आहे लँड रेकॉर्डचं त्याच्यावर पण आमच्या खांडीपिंपळ गावामधले जे रहिवासी आहेत त्यांची नोंद आहे पण महसूल प्रशासनाकडे त्याची नोंद नाही आहे आज प्रत्यक्ष आम्हाला एवढा मोठा गट्टा मिळाला की लोकांच्या नोंदी आहे एकशे चौऱ्याण्णवमध्ये त्या नोंदीच्या आधारे तहसीलदार साहेबांना आम्ही प्रश्न केला तुम्ही फॉरेस्टला उत्तर दिलं की आमच्याकडे नोंदी नाही आज तर रेकॉर्ड आहे त्याच्यानंतर रिझर्व्ह फॉर म्हणजे जे वनविभागाचं एक असते वनपरिषद म्हणजे डेप्युटी कलेक्टरची नियुक्ती असते त्याच्यामध्ये पण लोकांना वाटप झालेलं आहे आमची एकच मागणी आहे तुमचा रेकॉर्ड दाखवा नाहीतर जो वायवाटीचा रस्ता आहे तो आम्हाला मोकळा करून पाहिजे तसं आम्ही तहसीलदार साहेबांना चार दिवसाचा टाईम दिला होता आज त्यांनी स्थळपाईनी केलेली आहे ते निर्णय घेतो म्हणे मंगळवारी हे आम्ही चार दिवसानंतर तहसील समोर उपोषणाला बसणार आहे हे आम्ही त्याच्यावर ठाम आहे त्यांनी त्यांचं रेकॉर्ड आणायचं जर त्यांनी त्यांचं रेकॉर्ड आणलं नाही तर आम्ही येणाऱ्या शनिवारीपासून तहसील कार्यालय इथं उपोषण बसण्यास ठाम आहे पूर्ण गावकरी आणि कृती समिती हेच आमचा निर्णय आजचा सोमवारी भेदळा मरती रस्त्यासाठी ग्रामस्थांनी तहसील कार्यासमोर हो आंदोलन केले होते हो त्या अनुषंगाने आपण काल भेदळा मरती रस्त्यावर पाहणी केली हो या संदर्भात तुमची पहिली प्रतिक्रिया काय हां काल माननीय तहसीलदार साहेब कृताबा आणि मी स्वतः आरेखो म्हणून माझा पूर्ण स्टॉक व गावकरी तिथले जे सर्व भेंडाळा आणि तिथे भेंडाळा तर बेचिरा गाव झालेला आहे खांडीपिंपळ येथील सर्व गावकरी व तेथील जे भेंडाळा मारुतीचे अध्यक्ष तो प्रवीण इंगळे हे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही सोबत जवळपास ऐंशी लोक जमाव आणि त्या रस्त्याची पाहणीसाठी गेलो असता तो जो रस्ता आहे तो काही मालकी क्षेत्रातून गेलेला आहे व काही क्षेत्रात आमचं फॉरेस्ट लँड आहे तर साधारणतः खांडी पिंपळगाव गट नंबर एकशे चौऱ्याण्णवमध्ये मध्ये आमच्या क्षेत्रातून तो पंचवीसशे मीटर आमच्या फॉरेस्ट मधून गेलेला आहे त्यानंतर भेंडाळा जे ते फॉरेस्ट जमीन आहे ती पूर्ण आमचीच आहे मंदिर ते फॉरेस्ट मध्ये तर त्याच्यामध्ये सातशे अठ्याहत्तर मीटर हा आमच्या फॉरेस्ट मध्ये रस्ता येतो त्यामुळे सर्व वन क्षेत्र आहे ते सर दुसरा प्रश्न असा आहे जो रस्ता आहे तो वायवाटीचा आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि तुम्ही त्याच रस्त्याने चालत गेले तेव्हा तुमची दुसरी प्रतिक्रिया जो ज्या रस्त्याने आम्ही चालत गेलो आपण जे म्हणतोय वहिवाट हा रस्ता फॉरेस्ट मध्ये नसतोय परंतु आमचं त्या ठिकाणी दहा पंधरा वर्षापूर्वी जे प्लांटेशन वगैरे हो झालेले असतील त्या रोप होण्याकरता जाण्यासाठी तो रस्ता तयार झाला रोप वाहतुकीसाठी रस्ता तयार झालेला असेल आणि तोच नंतर तो मंदिरासाठी त्या लोक त्या रस्त्याने जायला लागले आणि त्या लोकांना असं समज झालं की ती वहिवाट आहे परंतु यामध्ये फॉरेस्टच्या राखीवर्ण क्षेत्रामध्ये कुठलीही वहिवाट वगैरे किंवा हो कुठलाही रस्ता दिलेला नसतो कारण जो कोणता रस्ता असतो तो टोपोशीट मध्ये असतो वर्किंग प्लॅनच्या नकाशामध्ये असतो गाव नकाशावर दाखवलेला असतो आमच्या फॉरेस्ट बीटच्या मॅपवर पण दाखवलेला असतो पण तसे काही नाही आहे परंतु त्या ठिकाणी जो रस्ता आहे ऍक्च्युअल हा रस्त्यासाठी आम्ही पहिल्या मागे त्या लोकांसाठी प्रयत्न केला होता तो रस्ता तिथे आहे त्याविषयी आमचे काही म्हणणं नाही तिसरा प्रश्न असा आहे सर तुम्हाला जो भेंगाळावरती कृती समितीचे आंदोलक जे आहे प्रवीण यांचं म्हणणं आहे की गट नंबर एकशे चौऱ्याण्णव मध्ये आदेश झाले आहे आणि त्यानुसार खूप आहे आणि तुमच्याकडे त्या प्रकारची ताबा पावती किंवा सातभारी आहे का असं ते कृती समितीचे जे कोण प्रवीण इंगडे असतील जे म्हणताय हे तर थोडं चुकीचं आहे आमचं जे भेंडाळा महाचं क्षेत्र आहे व खंडे पिंपळगावचं जे क्षेत्र आहे याच्याबद्दल ते आमच्याकडं एकोणीसशे एक्क्याण्णव ते गॅजेट प्रोटेक्टेड फॉरेस्ट होतं त्याच्यानंतर एकोणीसशे पासष्टला ते आमचं रिझर्व्ह फॉरेस्ट झालेलं गॅजेट कॉपी आहे त्याचे सर्व सातबारे आहेत नकाशा आहेत आणि खांडेपिंपळ गावचं जे म्हणत आहेत वाटप झालेलं क्षेत्राच्या संदर्भात तर ज्या लोकांचं कोणाचं क्षेत्र वाटप झालेलं आहे त्यांच्याकडे जे दाखवता दाखवतायत आम्हाला पण ते सातबारे फक्त दाखवतायत तर त्याबाबत त्यांच्याकडे कोणते फेरफार नक्कल नाही कोणतं वाटप झालेलं प्रमाणपत्र नाही तिथला टोच नकाशा नाही त्यामुळे हे क्षेत्र हे त्यांचंच कशावरून तर ते राखी म्हणून क्षेत्र आहे आणि जागेवर परिस्थिती बघितली तर ते सर्व त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे पीक वगैरे काही काही नाही ते सर्व पडीत जमीन आहे त्यामुळे राखी म्हणू शकत शेवटचा प्रश्न असा आहे माझा की तुम्ही जे दोन हजार अठराचं गॅजेट बनवलंय ते कसे जागर बनवलंय आणि तसेच सातबारा लोकांची जमिनी आहेत असं तिथल्या ग्रामस्थांचं मान्य त्या ठाणे पिंपळगावच्या संदर्भातला हा प्रश्न आहे आपला यामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव सॉरी गट नंबर एकशे चौऱ्याण्णव हा या क्षेत्रामध्ये आमचं फॉरेस्ट जमिनीच्या संदर्भामध्ये आमचं एकोणीसशे एक्क्याण्णव एकावन्न एक्कावन्न मध्ये हे एक प्रोटेक्टेड फॉरेस्ट झालेलं आहे त्याच्यानंतर एकोणीसशे त्याचं लाखी उपन्न क्षेत्र झाल्याचं गॅजेट आहे त्याच्यानंतर दोन हजार अठराला ला जे काही त्याचं क्षेत्र राहिलं असेल त्याचं पुन्हा पुनर्व पुनर्वत्त म्हणून त्याचं गॅजेट कॉपी काढलेले आहे आणि ते सेक्शन ट्वेंटी आणि फोर नुसार सर्व रिझर्व फॉरेस्ट झालेला आहे आणि ज्या लोकांना क्षेत्र वाटप झालेलं असेल त्यावेळेस जेव्हा जमाबंदीचे अधिकारी आणि आमचे फॉरेस्टचे अधिकारी कोणी गेले असत आणि जे त्या लोकांचा अतिक्रमण त्या ठिकाणी असेल आणि त्याचं तो तसं सात बारा किंवा त्यांचं जे काय प्रमाणपत्र असेल त्यांच्याकडे ते आम्हाला दाखवावे न कशा दाखवा त्याच्यानंतर ते त्या आम्ही ग्राह्य करू या लोकांना जमीन वाटप झालेले आहे ठीक आहे शेवटचा प्रश्न आहे सर गी गी त्या काल आपण जी पाणी गेली हा सदर कालच्या मान्य तहसीलदार साहेब मी वन क्षेत्र अधिकारी म्हणून व सर्व ग्रामस्थ आणि अधिकारी कार्यकर्ते यांच्या सोबत जे पाणी केली त्या संदर्भात मी असं बोलू शकतो की मालकी क्षेत्रामध्ये आमची कोणतीही अडचण राहणार नाही फॉरेस्ट डिपार्टमेंटची परंतु आमच्या फॉरेस्ट मधून ज्या राखीव क्षेत्रातून कुठे जो रस्ता जाणार आहे तर त्या रस्त्याच्या संदर्भात त्यांनी वन संवर्धन कायदा एकोणीसशे ऐंशी अंतर्गत त्यांनी ऑनलाईन प्रस्ताव सादर करावा जे की जिल्हा परिषद किंवा डब्ल्यू डी यांच्या मार्फत तो प्रस्ताव आमच्याकडे सादर केला आणि तो ऑनलाईन केला तर तो रस्ता त्यांना पाहिजे त्या पद्धतीने त्यांना देण्यात येईल त्याच्याबद्दल कोणती शंका राहणार नाही पण जोपर्यंत कोणताही प्रस्ताव सादर करणार नाही किंवा कोणतेही ते कागदपत्र आमच्याकडे सादर करणार नाही तोपर्यंत राखीव वन क्षेत्रातून वय वाट करणे किंवा रस्ता करणे हो हा गुन्हा आहे भारतीय गुन्हा अधिनियम एकोणीसशे सत्त्याऐंशी तर आमची एकच विनंती राहील त्यांनी तात्काळ हा एफ सी अंतर्गत प्रस्ताव सादर करावा हीच विनंती राहील आमची नक्कीच हे होते अधिकारी विहरकर साहेब यांनी रस्त्या काय आहे तुमचे तुमच्याकडे प्रवास असतील तर रस्ता हा होऊ देणार असल्याचं त्यांनी बोललं आहे